आपल्याला विश्वंभरबाबा आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्थेच्या भुवनाच्या कार्यक्रमाच्या वतीनं इथे संपन्न करत आहेत. हरिभक्तपरायण अतुलजी महाराज.
थाप बनी देही माझ्या विठू माय बाप, टाळ चिपळ्यांच्या संग.
या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय गुरुवर्य अतुलजी महाराज देशमुख हे आपणा सर्वांसमोर या संस्थेचे उद्दिष्ट, ध्येय, कारण संस्था पुढे काय करणार आहे, काय केलं आणि अजून काय या संस्थेच्या हातून घडणार आहे आणि तुम्हा सर्वांकडून घडवून घेणार आहे. जोरदार सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. सर्वांचे श्रद्धास्थान आदरणीय हरिभक्तपरायण गुरुवर्य अतुलजी महाराज देशमुख, विनंती करतो की आपण आपलं मनोगत इथं व्यक्त करायचं.
प्रथमतः आपल्या जावळी तालुक्याचे भाग्यविधाते छत्रपती शिवेंद्र सिंह राजे भोसले आदरणीय बाबा राजे यांची मंत्रीपद या ठिकाणी निवड झाली, कॅबिनेट मंत्रीपदी. त्यांचं मी मनापासून या तालुक्याच्या वतीनं, आपल्या संस्थेच्या वतीनं, दिंडी सोहळ्याच्या वतीने स्वागत करतो. सर्वांनी एकदा बाबांसाठी जोरदार टाळ्या वाजवा या ठिकाणी, कारण भाऊ तुम्ही सुरू करून बोलवून या ठिकाणी आम्ही हा कार्यक्रमाचं नियोजन केलं. माझा कार्यक्रमाला मूळ विषय काहीतरी मांडला पाहिजे आणि योगायोग असा की आपण लवकरच त्या संस्थेच्या उभारणीसाठी काम करतोय. भाऊ, आज आपल्या संस्थेमध्ये 57 पोरं आहेत आणि परवा दिवशी अखिल भारतीय केंद्रावर आपण परीक्षा देऊन आलो गायनाच्या, मृदंगाच्या. आपल्या परीक्षा तिथं होतात. आपल्या दुसऱ्या तिसऱ्या परीक्षेला मुलं आहेत. उद्या 7 परीक्षा पूर्ण जर झाल्या तर ती विशारद होतील. तुम्हाला खरं सांगू का, तुमच्या सर्वांचे आशीर्वाद असतील ना तर सातारा अखिल भारतीय सातारा मिरज केंद्र आपल्याला या जावळी तालुक्यामध्ये आणायचं. माझं खूप मोठं स्वप्न आहे. आदरणीय इथं धर्मराज पवार.